तरी तुम्ही तुमचं भुकण्याचं सोडत नाहीत. किती आपटून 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 घेता. बस झालं ना आता, झालं ना दोन वर्षे. तर वानखेडे बाई काय म्हणती? वानखेडे बाई म्हणती शेंबड्या मेकड्या चिपड्या कसल्या बी सोडलेल्या आहेत माझ्यावर बोलायला बाया जरांग्यानी. अगं जरांग्याची नाम. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. मी पण मस्त मजेत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मी साईबाबाच्या कृपाने एकदम मस्त मजेत आहे. चला तर मग स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग. ब्लॉग पूर्ण बघा नक्की. तर ओळखच नाही.
करता.
आम्ही तर भेटलोत, पण आम्ही भेटलो त्यांना आम्हाला लक्षात आहे, पण त्यांच्या तर लक्षात बी नसन आम्ही भेटलोत. तुला कळतंय का काही कळतंय? समर्थन करतो आम्ही, समर्थन. मनोज दादा जरांगे पाटलासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो ना, आम्ही समर्थन करतो. तर ही काय म्हणती, शेंबड्या मेकड्या चिपड्या काळ्या मुंगळ्या कसले बी बाया. तर हिला काय करा तुम्ही सर्वजण मिळून अप्सरा म्हणा, अप्सरा स्वर्गातली इतकी सुंदर ही हिरोईन, बरोबर का? कारण की ही सगळ्याचे नुस्क काढी ती, सगळ्यांचे नुस्क काढी. अगं देवाने सगळ्यांना काही ना काही कमी दिलेलीच ती, समजलं का? काही ना काही सर्वांना स देवाने कमी दिलेलीच असती. तू लय फडा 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 बोलती ना बाई, तुला नाही काही काम, तू नाही काही काम करत, नुसतं लोकांना ल आता मला नको बोलायला, लोकांना नुसते खालीवर खालीवर बोलून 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 कोणाकडून पैसे हडप, कोणाकडून काय कर, असं करू नये तुझं चाललेलं काम, म्हणून तुला तसं वाटत आहे. आम्हाला काय बोलण्याचा अभ्यास नाही, आम्ही काय तुझ्या इतके छत्रे नाहीत, समजलं का? वान मार्के की आम्हाला तुझ्यासारखं चत्रपणा बोलायला नसला नाही येत, तरी बी तू अशी ह्या कचरापट्टीसारखीस, ह्या घाणीत तोंड बुडव, त्या घाणीत तोंड बुडव, त्या घाणीत तोंड बुडव. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ जास्त मोठा होईन, तुम्ही पूर्ण बघायचा बी नाहीत, काही फायदा बी नाही व्हायचा. ओके, तुम्ही आता तरी जरा शांतीला पकडा, कारण बंजारा समाजाचे सुद्धा लोक जाहीर आभार धन्यवाद मानतात मनोज दादा जरांगे पाटलांना. नर खाऊन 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 पोट नाही भरलं का अजून बी? काय संघर्ष खूप जुना आहे. पैशासाठी समाजाचा वापर करणाऱ्यांनी नाद नाही करायचा मनोज जरांगे पाटलांचा. त्यांच्यावर भुकले म्हणजे तुम्ही मोठे होणार नाहीत, हे कधी लक्षात ठेवायचं. आणि गाठ बांधायची दिमागात की लोकांवर भुकून माणूस कधी मोठा होत नसतो. आपलं काहीतरी स्वतःचं कर्तृत्व लागतं.